श्री स्वामी समर्थ मंडळी, welcome to another vlog. आजच्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत. तुम्ही बघू शकता हे तुमच्या समोर सुंदर असं मंदिर दिसतं आहे. खूप छान अशी लाइटिंग दिसते आहे. हे मंदिर आहे Indore मधलं स्वामीनारायण मंदिर, जे खंडवा रोडवर आहे आणि आमच्या घरापासून फार लांब नव्हतं. सो आम्ही तिथे गेलेलो होतो. या क्लिप्स माझ्या काही राहिल्या होत्या तुमच्यासोबत शेअर करायच्या. सो मध्यंतरी शिफ्टिंग आणि या पंधरा दिवसांमध्ये मला बिलकुल वेळ मिळाला नाही, म्हणून मी आता तुमच्यासोबत यातल्या सगळ्या ज्या काही माझ्या पेंडिंग गोष्टी आहेत त्या शेअर करते आहे. खूप सुंदर असं इथे तुम्ही बघू शकता कारागिरी, की कुठले कारागीर असतील ज्यांनी इतकं सुंदर केलेलं आहे. त्या भिंतींवर प्रत्येक भिंत इथली स्पेशल आहे. तिथलं तुम्ही डेकोरेशन, आतमधलं इंटेरियर बघा पूर्ण की किती सुंदर केलेलं आहे. आणि असे वरती सगळ्या फ्रेम्स, फोटो फ्रेम्स लागलेल्या आहेत आणि खूप सुंदर हे मंदिर सजवलं जातं. मुळातच हे इतकं छान आहे की अजून सजावटीची काही आवश्यकता नाही आहे. इथल्या मूर्तीवर तुम्ही बघा, त्यांचे चेहरे बघा, मुखवटे बघा, किती सुंदर आहे. आणि खरंच हे असं सगळं ना Indoreमध्ये बघायला खूप मिळतं. म्हणजे पेहराव म्हणजे जे पोशाख असतात, वस्त्र असतात देवांचे, ते इतके सुंदर मिळतात की ते मला नाही वाटत <coughs> सॉरी, आता थोडासा थंडीमुळे आवाज वगैरे बसलेला आहे, तर तुम्ही तो थोडा मॅनेज करा. आणि इथे बघा देवीच्या हातात छान पर्स आहे. खूप छान असं सजवलं जातं, तिथे लिहिलेलं पण आहे. आणि आम्ही चौघही जणं गेलो होतो, मी, आई, बाबा आणि सौरभ आणि माझी दोन मुलं. इथला हा बाहेरचा परिसर आहे, म्हणजे प्रदक्षिणा आपण घालतो तो तो सुद्धा बघा, प्रत्येक भिंत, प्रत्येक तिथले सगळ्याचं तुम्ही इंटेरियर बघा बारकाईनी <coughs> किती सुंदर केलेलं आहे. आणि ओव्हरऑल मला वाटतं असं नागपुरातलं पण स्वामीनारायण मंदिर खूप छान आहे. मी नागपूरचं बघितलं आहे आणि Indoreचं बघितलं आहे, त्यामुळे मी या दोनबद्दल सांगू शकते. इथे अन्नकूट आहे त्यांचं, म्हणजे जिथे महाप्रसाद वगैरे होतो. आणि हा बाहेरचा परिसर आहे पूर्ण, खूपच एकदम असा आकर्षित असं डिझाईनसुद्धा इतकं बारकाईने केलं आहे. म्हणजे ज्यांनी कोणी हे केलं असेल किंवा ज्यांची हे कलाकारी असेल, खरंच हॅट्स ऑफ आहे की अशा कलांना किती आपल्या इथे इतके कलाकार आहेत मुळात इंडियामध्ये, आणि त्यांचं विशेष कौतुक व्हायलाच पाहिजे. आणि माझ्या ब्लॉगच्या माध्यमातून ते होत असेल तर आनंदच आहे. तर हे असं स्वामीनारायण मंदिर आहे. मी बऱ्यापैकी दाखवण्याचा प्रयत्न केला.
थोडासा कॅमेरा मला वाटतं इकडे तिकडे झालेला दिसतो आहे. आणि बाहेर पण खूप सुंदर लाईटिंग होते, बघा तुम्ही. म्हणजे त्या लाईटिंगमध्ये चेहरेसुद्धा नीट दिसत नव्हते, इतके सुंदर लाईट्स होते. मंदिर दुरूनच असं खूप छान आकर्षित दिसतं. असं पूर्ण मंदिराचा हा नजारा आहे, किती छान आहे बघा. Pink, dark pink, blue, bluish शेडमध्ये असे लाईट्स इफेक्ट त्याच्यावर येतात आहे, त्यामुळे ते आणखीनच छान दिसतं आहे. यानंतर आम्ही आमची इच्छा होती की आता Indore आम्ही सोडणार होतो, सो कुठेतरी फिरून यावं, पण जास्त दूर जाऊ शकत नव्हतो कारण मुलं लहान आहे. त्यानंतर आम्ही आलो Indoreमधल्या फेमस इंडियन कॅफे हाऊसमध्ये. इथे साऊथ इंडियन खूप छान मिळतं. मी मागे पण माझ्या एका ब्लॉगमध्ये शेअर केलं होतं की यांचा रेकॉर्ड आहे म्हणून गिनीज बुक ऑफ रेकॉर्डमध्ये. आणि त्यानंतर आम्ही एक अजून दुसऱ्या दिवशी आम्ही स्वामींच्या मठामध्ये अभिषेक कबूल केला होता. आधी मी आणि सौरभनी केला, त्यानंतर आईबाबा पण बसले. म्हणजे स्वामींना आम्ही अभिषेक कशासाठी केला तर माझ्या तब्येतीसाठी सौरभनी कबूल केलं होतं. तुम्हालाही माहिती आहे की तेच सगळं आम्ही इथे पूर्ण करत होतो. नवस म्हणा आमचे फेडले जात होते, कारण मी मोठ्या संकटातून बरी होऊन उभी झाली होती. आणि त्यानंतर आम्ही हा अभिषेक केला आणि आता आम्हाला नागपूरला शिफ्ट व्हायचं होतं, म्हणून आम्ही हा अभिषेक <clears throat> वगैरे सगळं करून आम्ही नागपुरात जाण्याची तयारी करत होतो. एकीकडे पॅकिंग चालली होती, एकीकडे अभिषेकाची तयारी आणि असे सगळे कामं चालले होते. स्वामींच्या आशीर्वादानेच मुळात आपलं सगळं छान झालं आहे आणि इथून पुढेही त्यांच्याचमुळे होणार आहे, जे पण होणार आहे. असं म्हणणार तर नाही मी की आयुष्यात संकटं येणार नाही. संकटं छोटी मोठी येतच जातील, कारण ते आपल्या आयुष्याचा एक भाग असतं. सुखानंतर दुःख, दुःखानंतर सुख. पण त्या सगळ्या गोष्टींमध्ये तटस्थ राहण्याचं, लढण्याचं बळ देणारे आपले स्वामी आपल्या पाठीशी असल्यानंतर कशाला आपल्याला कशाची भीती आहे. आणि अशीच सगळी माझ्या मनातली भीती दूर करणारे स्वामी, त्यांना सगळ्यात आधी साष्टांग दंडवत, कारण त्यांनी मला एवढ्या मोठ्या संकटातून वापस आणलं नसतं तर मी आज तुमच्यासोबत तुमच्यासमोर उभीच राहू नसती शकली. आणि मुख्य म्हणजे त्यां एवढ्या मोठ्या संकटातून आल्यानंतर त्यांच्या अगदी क्षुल्लक आपण म्हणूया की आनंद ज्याला समजायचा तो समजेल की एवढ्या मोठ्या संकटातून आल्यानंतर स्वामींचा अभिषेक करायला मिळणं आणि कोणासाठी हे क्षुल्लक असू शकतं असं मला म्हणायचं आहे. पण माझ्यासाठी खूप मोठी काय म्हणता येईल समाधान होतं हे, फक्त समाधान हा शब्द वापरील. तर इतकं छान वाटलं ना की आपल्या डोक्यावर पादुका आणल्या, तिथून त्यांचा अभिषेक केला आणि बस आनंद आणि समाधान या पलीकडे या वेळ या याच्यासाठी शब्द नाही आहे. खूप छान वाटत होतं. दोन्ही मुलं, आई बाबा, आम्ही पूर्ण फॅमिली तिथे छान स्वामींना पादुकांवर नमस्कार केला. छोटीशी चांदीची स्वामींची मूर्ती पण आहे ती. हॅलो गाईज, इकडे बघू शकता आमची आदू आली आहे वंदे भारतनी आणि ही विशू दादा.
आणि सौरभ, आदू. आम्ही आलो आहे रेल्वे स्टेशनवरून खाऊ गल्लीमध्ये सराफा बाजारमध्ये चहा प्यायला.
तुझं काय होतं रिएक्शन आता काय करणार होतं तू?
रात्रीची थंडी आणि इथे चहा. मंडळी, पण आम्हाला Indoreचा हे सगळं मजा नाही करता येणार नागपुरात. हॅलो गाईज, इकडे बघू शकता आमची आदू आली आहे वंदे भारतनी आणि ही विशू, दादा आणि सौरभ, आदू. हॅलो गाईज, मंडळी, माझा दादा आणि वहिनी आम्हाला घ्यायला Indoreला आले होते. याचं कारण असं की तिथे माझी तब्येतीचे जे काही इश्यू होते तर त्यांना वाटलं की थोडीशी हेल्प मिळेल हिला आणि मुख्य म्हणजे येताना फोर व्हीलरमध्ये यायचं होतं आणि सौरभ फोर व्हीलर छान चालवतो, पण तो जस्ट आत्ता आत्ता शिकलेला होता, त्यामुळे मग एकजण सोबत हवं आणि <clears throat> लहान बाळ होतं. सो वंदे भारतची तिकीट आम्हाला मिळाली नाही आणि या सगळ्या बऱ्याच अडचणी होत्या आणि काही नसतं तरी माझा दादा मला घ्यायला येणार होता, कारण ते दोघंही जणं दादा आणि वहिनी, त्यांना माझी खूप काळजी वाटत होती. जे काही माझ्यासोबत झालं तर या सगळ्या गोष्टींनंतर मला आराम पाहिजे या हेतूनी सगळं चाललं होतं. पण आरामाचंच झाला नाही, कारण तुम्ही पण तुम्हाला पण माहिती आहे शिफ्टिंगचं किती काम असतं. सो म्हणून ते लोकं आले ते लोकं आले रात्री एकला ते पोहोचले, म्हणजे साडेबाराला वंदे भारतनी ते आले आणि आम्ही त्यांना घ्यायला गेलो आणि मग तिथून आम्ही चहा प्यायला म्हणून खाऊ गल्लीत गेलो होतो. सो त्या क्लिप्स इथे मी जोडलेल्या आहे. आणि आता इथून पुढचे जे ब्लॉग्स आहे शिफ्टिंगचे, काही काही जे आम्ही शूट केलेले आहेत ते ब्लॉग्स मी तुम्हाला दाखवणार आहे. आता आम्ही कुठे शिफ्ट झालो आहे, कसं शिफ्ट झालो आहे, कुठल्या घरात आहे, कसं काय आहे, ह्या सगळ्या गोष्टी मी तुमच्यासोबत बॅक टू बॅक शेअर करणार आहे. सो ब्लॉगमध्ये कनेक्टेड राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आनंदी राहा, समाधानी राहा. जे आहे आपल्याकडे त्याच्यातच आनंद जर आपण माना मानायला शिकलो तर स्वामी आपल्याला भरपूर देतात. आणि देतात म्हणजे फक्त पैशाने देतात असं नाही, तर आपल्याला मी काय देतात म्हणून मला तर माझं आयुष्य परत दिलं आहे, त्यामुळे माझ्यासाठी ते खूप मोलाचं आहे. आणि तुम्हाला पण स्वामींचा अनुभव अनुभूती नक्की येईल, कारण जिथे स्वामी पाय तिथे न्यून काय असं म्हटलं जातं. आणि या वाक्यांची प्रत्येक एका एका तारक मंत्रातल्या एका एका वाक्याची प्रचिती मी गेल्या तीन चार महिन्यात घेतली आहे. सो तुम्हाला पण स्वामी भरपूर आनंद देवोत, समाधान देवोत, निरोगी आयुष्य देवोत, हे सगळ्यात पहिले मागेल. कारण तुम्ही जर निरोगी राहाल तर तुम्हाला सगळ्या गोष्टी सहज करणं शक्य होईल. आणि माणुसकी जपत चला एवढं मी माझ्याकडनं म्हणेल, कारण स्वामी पण तेच सांगतात की माणसाने माणसाशी माणसासमोर राहावे हे जास्त महत्त्वाचं आहे. तर भेटू लवकरच नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत चॅनलला सबस्क्राईब करा. जर का तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तरच सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. तुम्हाला ब्लॉगमध्ये अजून काय बघायला आवडेल, कुठले नवीन विषय घेऊन मी तुमच्यासोबत बोलत जाऊ, गप्पा मारत जाऊ, हे नक्की सांगा. भेटू लवकरच नव्या व्हिडिओसह. तोपर्यंत मस्त रहा, स्वस्थ रहा. श्री स्वामी समर्थ.